Hello friends, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आपण या भागात ही सुंदरशी अशी समई रांगोळी पाहणार आहे, मोती घातलेली. याच्या आधीसुद्धा आपण एक मोत्यांची समई रांगोळी बघितलेली आहे. ही एक समई रांगोळी आपण मोती घालून बघितले होते, हे दोन्हीकडे असे मोती घातलेले आहे. पण ही म्हणजे फक्त सर सर मोत्याचा घातला होता. पण आता जी आपण केली आहे ती अगदी वेगळ्या प्रकारची आहे आणि मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला. फक्त मोत्यासहित त्याचं वजन वीस बावीस ग्रॅम आहे, त्यामुळे अगदी वीस ग्रॅम लोकरीत होणारी आणि पटकन होणारी अशी ही आहे. तर याची जर तुम्ही रुंदी बघाल, आतली डायमीटर याची चार इंच आहे आणि पूर्ण रुंदी जर तुम्ही बघाल तर ती साधारण दहा इंच साडेदहा इंच आहे. मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला ही करायला. समय ठेवून तर असा हा गिफ्ट द्यायलासुद्धा अतिशय सुंदर आयटम आहे आणि खूपच आवडेल तुम्हाला करायला. अतिशय सोपी पण आहे करायला आणि खूपच कमी लोकरीतही होते, म्हणून Gift Item म्हणून बेस्ट आहे. तर तुम्ही करा, आवड आणि सबस्क्राईब करायला सांगा चॅनल आपल्या मित्रमैत्रिणींना. पटकन पॅटर्न पाहू आणि करायला सुरुवात करू. समई रांगोळीसाठी आपण ही लोकर घेतली आहे वर्धमान मिलेनियमची फोर प्लाय. सुई घेतली आहे three point five M M. आता या लोकरीमध्ये आपण असे मोती ओवून घेऊया. साधारण शंभर दोनशे जरी ओवले तरी पुरे आहेत. आणि आपण त्यानंतर काय करणार की साठ चेन करून घ्या आणि त्याची रिंग करा. तर स्लिप not केली मी. Chain sixty, ring of chain sixty, one two three four five six seven eight, अशा साठ चेन करून त्याची रिंग करा. साठ चेन केल्या मी. आता ही ट्विस्ट होणार नाही असं पाहून बोट फिरवत फिरवतच जाल आणि पहिल्या टाक्यापर्यंत जाऊन पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडायचं, म्हणजे रिंग तयार झाली साठ चेनची. आता आपल्याला या टाके वाढवायचे आहे पहिल्याच ओळीत आणि त्याचे पंच्याहत्तर करायचे आहे. तर आपण साठचे पंधरा टाके वाढवायचे आहेत, तर पंधराचे पंधरा पंधरानी भागलं तर चार चार येतात, म्हणजे तीन टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि चौथ्यात दोन. तर पहिला डबल क्रोशे तीन चेनचा केला, दुसरा डबल क्रोशे दुसऱ्या टाक्यात, double crochet two, double crochet three, तीन डबल क्रोशे एकेका टाक्यात एक एक आणि पुढच्या टाक्यात दोन डबल क्रोशे. तर असे पंधरा केले, पंधरा वेळा केलं तर आपल्याला पंच्याहत्तर टाके मिळतील, पंधरा टाके वाढतील. तर पूर्ण राऊंड करायचा आहे आपल्याला. Double crochet one in three stitches, double crochet two in next. तीन टाक्यात एक एक झाले, चौथ्या टाक्यात हा एक झाला, आता त्याच टाक्यात दुसरा.
परत तीन टाक्यात एक एक, चौथ्या टाक्यात दुस दोन, असे आपण पंधरा वेळा करू. हे पंच्याहत्तर टाके झालेले आहेत आपले. आपण आता इथे स्लिप स्टिचनी जोडून घेतो आहे. पहिला राऊंड पूर्ण झाला आहे आपला आणि हे पंच्याहत्तर टाके आहेत आपले. आता आता आपण काय करू की या प्रत्येक टाक्यात फक्त एक एक हाफ डबल क्रोशे करू. तर एक चेन केली मी आणि पहिल्या टाक्यापासून सुरुवात करा. हाफ डबल क्रोशे म्हणून दोऱ्याचा वेढा घेतला, सुई टाक्यात घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, तीन टाके आहेत आणि दोऱ्याचा वेढा घेऊन तीनाचा एक केला. असा प्रत्येक टाक्यात एक एक हाफ डबल क्रोशे करून घ्या, म्हणजे पंचवीस टाके राहतील परत. Half double crochet one in each stitch. Number of stitches after this round will be seventy five. पंचवीस म्हटलं मला वाटतं मी चुकून, पंच्याहत्तर टाके जसेच्या तसेच राहतील. Number of stitches will be seventy five. Half double crochet in each stitch. Half double क्रोशेची ओळ झाली आहे आपली आणि आपण पहिल्या हाफ डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडतो आहे. पुढच्या राऊंडला आपण चार चेन करा, वन टू थ्री फोर, चार मणी सरकवा पुढे आणि हे जोडून घ्या. जोडायचं कसं, तर हा दोरा फक्त असा यातून पास करा स्लिप स्टिचसारखा आणि मग दोन्ही धागे ओढून हे घट्ट करा, म्हणजे हे चारही मणी पक्के होतील इथे. पुन्हा चार चेन करा, one two three four, skip four stitches, one two three four and single crochet in next. हे असं जोडलं जाईल, लक्षात आलं. पुन्हा चार चेन, हेच रिपीट करायचं आता, वेगळं काही नाही आहे पूर्ण या राऊंडमध्ये. Chain four, four beads, pass the hook, pass the thread through the hook, fix it, पक्क ओढून घ्या दोन्ही बा दोन्ही हे धागे ओढले की आपोआप घट्ट होत होते. चार चेन परत, one two three four, skip four stitches. पहा यात केलेलं आहे आपण, एक दोन तीन चार सोडल्या आणि पुढच्या टाक्यात सिंगल क्रोशेनी जोडायचं. हां, हे असं दिसेल आपलं, चार चार चेनचे दिसेल रूप. ही चार चेन सोडल्या ना आपण, एक दोन तीन चार, बरोबर आहे, एक दोन तीन चार, बरोबर आहे. पण असं वाटतं की इथे जास्त जागा सुटली आहे का. Repeat this again, chain four, one two three four, four beads, Pass the thread through the working loop. Working लूपमधून ते पास करा. परत चार chain, one two three four. Skip four stitches, one two three four and single crochet in next. बस असं रिपीट करा पूर्ण. तर हा राऊंड मी पूर्ण करून घेते. असा चार चेन, चार बीड्स, पुन्हा चार चेन, चार टाके सोडून सिंगल क्रोशे. हा राऊंड पूर्ण झाला आपला आणि पंधरा वेळा आपले मोती आले आहेत पहा. एक दोन तीन चार पाच five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen, पंधरा पाची पंच्याहत्तर, कारण पंच्याहत्तर टाके होते आपले. तर आपले हे शेवटच्या चार चेन झाले आहेत आणि या पहिल्या चार चेन चार चेनशी मी स्लिप स्टिचनी जोडते आहे. आता पुढच्या राऊंडला आपण काय करू, या चारही टाक्यात एक एक स्लिप स्टिच करून घ्या. Slip stitch one in each stitch, each of this four stitches, two three four. अशी जेव्हा चेनमध्ये एखाद वेळेस जात नाही ना आपली ही सुई, तेव्हा सरळ बारीक छोटी सुई घेऊन त्यांनी करायचं. आता आपण काय करू, हा टाका असा मागे काढा या चार चेनच्या, आपल्या चार मण्यांच्या बॅक साईडला काढला. आणि आता इथे आपण चा दोन मणी इकडे आणि दोन इकडे असं करून एक टाका काढून घेऊ याच्यातून. म्हणजे तो आपण त्याच्या सेंटरमध्ये आणला, चार मण्यांच्या सेंटरमध्ये. असं मण्याच्या मध्यभागी आणला आपण स्लिप स्टिच करून की आता इथे पाच चेन करा, one two three four five. मग अशी चार केल्या होत्या. आता चार मणी सरकवा, स्लिप स्टिचनी हे जोडून घ्या, त्याचा चौकोन करा, घट्ट करा गाठ, पुन्हा पाच चेन, वन टू थ्री, हे फार प्रॉब्लेम जातो डार्क रंगाचा, थ्री फोर फाईव्ह. पाच चेन केल्या की परत जोडायचं कसं, हे या चार जे मणी आहेत याच्यामध्ये घालायची सुई, म्हणजे दोन मणी इकडे आले पाहिजे, दोन मणी इकडे, आणि स्लिप स्टिचसारखं करून जोडायचं त्याला. म्हणजे आता नवीन केलेले इथे चार चेन मध्यभागी येतील, परत पाच चेन, नवीन केलेले चार मणी मध्यभागी येतील, one two three four five. पुन्हा चार मोती सरकवायचे, स्लिप स्टिचनी जोडायचं, दोरा ओढून घट्ट करायचं, पुन्हा पाच chain, one two three four five. आणि आता जोडायचं कसं परत एकदा पहा. पुढचा जो चार चेनचा गट आहे याच्यात दोन मोती इकडे आले पाहिजे, दोन इकडे, आणि अशी मध्ये सुई घालायची त्याच्या चार चेनच्या, आपलं चार मण्यांच्या, आणि इथे फक्त असं स्लिप स्टिच करून जोडायचं याला. बघा, म्हणजे आपण जे हे मोती जोडतोय नवीन, हे चार चेनचा गट या दोनच्या मध्यभागी येईल. इथे सुद्धा हा मध्यभागी आला. तर अशा पद्धतीने पूर्ण करायचा. एकदा आणखीन पहा, पाच chain, one two three four four five, चार मणी सरकवा, four beads, join them by slip stitch, fix them, ओढायचं घट म्हणजे दोरा की जेणेकरून हे पक्क होईल. पुन्हा पाच chain, one two three four five, आणि जोडायचं कुठे परत, हे जे चार मोती आहेत ऑलरेडी घातलेले आधीच्या राऊंडमधले, तर त्याच्यात आपण, ओ सॉरी, आधीच्या राऊंडमधले म्हणजे हे ही उलटी बाजू होती ती, तर या चारमध्ये सुई घालायची आणि दोन मोती इकडे आणि दोन इकडे, दोन्ही बाजूला एक एक दोन दोन आले पाहिजे सारखे, आणि मग स्लिप स्टिचनी जोडायचं अशा पद्धतीने. तर असा हा पूर्ण राऊंड करून घ्या. हा राऊंड पूर्ण झाला आपला. शेवटच्या पाच चेन केल्या मी आणि पहिल्या टाक्याशी आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. आता पहिला टाका इथून सुरू झाला होता आपला, तर इथे आपण स्लिप स्टिचनी जोडू घेऊ. राऊंड झाला आहे आपला. आता आपण इथे जोडलं मी जिथे सुरुवात केली होती तिथे, आणि आता मी हा दोराच कापून घेते नवीन. आपण या चार चेनच्या चार मण्यांच्या मध्यभागी दोरा जोडून सुरुवात करू. तेच सोपं जातं, कारण स्लिप स्टिचनी केलं तर ते दिसायला एवढं खास नाही दिसत. हा दोरा नंतर मी हाईड करून घेईन. आता आपल्याला नवीन दोरा जोडायचा आहे, त्याच्या आधी हे जास्तीचे मणी मी काढून घेते. आता मण्यांचं काही काम नाही आहे कारण आपल्याला स्लिप not करा आणि कुठल्याही चार मण्यांच्या मध्यभागी, आता हे चार मणी आहेत तर असे याच्या मध्यभागी आपण ही स्लिप not जोडून घेऊ. इथेच एक चेन करायची आपल्याला, one two three four five six seven eight, आठ चेन केल्या मी. आणि पुढचे जे चार मणी आहेत त्याच्या मध्यभागी नेहमी जसं जोडतो तसं आपण जोडून घेऊ स्लिप स्टिचसारखं. पुन्हा आठ chain, one two three four five six seven eight, आणि परत पुढचे जे चार मणी आहे हे त्याच्या मध्यभागी स्लिप स्टिचसारखं जोडून घ्या.
Again chain eight, one two three four five six seven eight. आणि पुढच्या चार मण्याशी मध्यभागी दोन मणी मणी इकडे आले पाहिजे आणि दोन इकडे, आणि असं स्लिप स्टिचनी जोडून द्यायचं. बघा असा आपला गोल तयार होईल. आठ आठ चेन आणि मध्ये जोडतोय आपण. Complete this round. मला आपला थोडंसं आक्रसल्यासारखं वाटतं आहे, त्यामुळे वाटलं तर तुम्ही आठ चेनच्या ऐवजी नऊ नऊ चेनसुद्धा घेऊ शकता. नऊ चेननी आणखीन बरं येईल, चांगलं आक्रसल्यासारखं नाही दिसणार. आता हा शेवटचा राऊंड आपण कसा करणार आहे बघा. या नऊ चेनच्या लूपमध्ये घेतलं मी आठ चेनच्या. आता इथे एक सिंगल क्रोशे करा, दोन half double crochet, half double crochet one two, तीन double crochet, double crochet one, double crochet two, double crochet three. तीन डबल क्रोशे झाल्यावर चार चेनचा पिको, तीन चार, चार चेन केल्या आणि पिको कसा करायचा आपण स्लिप स्टिचनी करतो तसा. परत तीन double crochet, double crochet one two three, two half double crochet, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर, तीनाचा एक एकदम एक झाला हाफ डबल क्रोशे, हा दुसरा आणि एक सिंगल क्रोशे. इतकं झाल्यावर हा जो चार मण्यांचा आहे इथे गॅप, इथे पुन्हा सिंगल क्रोशे करायचा एक, म्हणजे ते घट्ट होण्यासाठी. आणि मग पुढच्या गॅपमध्ये परत हेच रिपीट करायचं, एक सिंगल क्रोशे, दोन half double crochet, half double crochet one two, तीन double crochet, double crochet one, double crochet two, double crochet three, चार चेनचा picot one two three four, slip stitch, one single crochet, one half double crochet, three double crochet, four chain picot by slip stitch. आणि मग हे सगळं उलट मार्ग याने रिपीट करायचं, उलट क्रमाने, म्हणजे परत तीन डबल क्रोशे, दोन हाफ डबल क्रोशे, एक single crochet, double crochet three, half double crochet two, single crochet one, double crochet three झाले, मग half double crochet two, half double crochet one, half double crochet two आणि मग सिंगल क्रोशे. आणि यात सिंगल क्रोशे झाला की शेवटी एक सिंगल क्रोशे या चार मण्यांच्या गॅपमध्ये पण, किंवा स्लिप स्टिच करा, अजून छान होईल ते. तर असे आपलं आकार येईल.
तर हे पूर्ण असं करून घ्या सगळ्या ह्याच्यात पंधरा गॅप आहे आपल्याजवळ, पंधराही गॅपमध्ये हे डिझाईन करा, पूर्ण होईल आपली समई. आपलं हे पूर्ण झालं आहे राऊंड. मी स्लिप स्टिचनी बंद करते आणि दोरा हाईड करून स-, व्यवस्थित करून दाखवते तुम्हाला. पहिला सिंगल क्रोशे जो होता त्याच्याशी आपण स्लिप स्टिच करून घेऊ. दोरा गा-, गाठ मारून कापून घ्या आणि सगळे दोरे हाईड करून घ्या. ही आपली समई रांगोळी पूर्ण झाली आहे आणि किती सुंदर दिसते बघा. आणि इतकी पटकन होते की तुम्ही क-, पटकन कोणाला एखाद तासात करून ही समई रांगोळी देऊ शकता. मला वाटतं खूप आवडला असेल हा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर आधीच थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.